नमस्कार मंडळी, Worli ची Monali या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पितृपक्षातली मिक्स भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. इथे मी डांगर घेतलेला आहे, स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे छोटे पीस, शिराळं, घोसाळे, दुधी, गवार, शिमला मिरची, वांग आणि सुरण, बारीक चिरलेला कांदा, धने जिरे पावडर, कढीपत्ता आणि जिरं, ओलं सुक ओलं किसलेलं खोबरं, आलं लसूण मिरचीची पेस्ट, मीठ, तेल, हळद, आगरी कोळी मसाला. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता इथे पॅन चांगला आपला गरम झालेला आहे. यामध्ये टाकणार आहे मी आपलं दोन ते तीन पळ्या तेल. रा जिरं आणि कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, कांदा आहे ना आपला चांगला लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कांदा चांगला शिजत आलेला आहे. तर ह्यामध्ये टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. धने जिरे पावडर, आगरी कोळी मसाला, हळद, मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे तेलात. यामध्ये थोडंसं पाणी टाकून मसाला शिजवून घ्यायचा आहे.
दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्या कांद्याला चांगलं तेल सुटत चाललेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्या भाज्या टाकणार आहे मी. भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. सुरण, घोसाळा, शिरोळा, डांगर, शिमला मिरची, गवार, दुधी या सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि आता हे मसाल्यामध्ये सर्व भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि आपल्या ह्या भाज्या आहेत ना, वाफेवर शिजवून घ्यायच्या आहेत स्लो गॅसवर. एक पाच मिनिटानंतर भाजी थोडी ढवळून घ्यायची आहे. आणि स्लो गॅसवर भाजी पूर्ण तेलावर शिजवून घ्यायची आहे. एक पाच ते सात मिनिटानंतर आपली भाजी शिजत आलेली आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे मी टोमॅटो, ओल्या नारळाचा किस, चांगला मिक्स करून भाजी एक पाच मिनिटं शिजवून घ्यायची आहे. एक पाच मिनिटानंतर आपली भाजी तयार झालेली आहे.
आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे आपले मिक्स भाजी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.